Faiyaz Shaikh आपल्या नावाला जागल्या असंच म्हणावं लागेल, कारण गाणं असो वा अभिनय, दोन्ही गोष्टी त्यांनी आजवर लखलखीतपणे सादर केल्या. संगीत नाट्य क्षेत्रातील त्यांच्या या योगदानाची दखल घेऊन पुण्याच्या आचार्य अत्रे स्मृती प्रतिष्ठानने त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. 1965 साली वयाच्या 18व्या वर्षी फैय्याजबाई सोलापूरहून मुंबईच्या मायानगरीत आल्या त्या कुटुंबाची गरज म्हणून. त्यांच्या वडिलांचा व्यवसाय होता, तो बुडाला आणि कुटुंबाला हातभार लावण्यासाठी फैय्याजबाईंनी आपल्या नृत्य, संगीत, अभिनय कलेच्या आवडीचं रूपांतर व्यवसायात केलं. मोहन वाघ आणि प्रभाकर पणशीकर मालक संचालक असलेल्या विजयश्री नाट्य संस्थेतर्फे गीत गायले आसवांनी रंगभूमीवर आलेलं त्यांचं पहिलं नाटक. तेव्हापासून 45हून अधिक वर्ष त्या व्यावसायिक रंगभूमीत, संगीत रंगभूमी, सिनेमा अशा विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अश्रूंची झाली फुले, वीज म्हणाली धरतीला, कट्यार काळजात घुसली, होनाजी बाळा, संगीत संत गोरा कुंभार, वेड्याचं घर उन्हात. अलीकडचा विचार केला तर मित्र नाटकापर्यंत त्यांनी आपली अस्सल कला पेश केली आणि तरीही त्यांच्या अभिनयाचा, गाण्याचा खरा कस लागलाच नाही. कारण त्यांची उमेदीची 10-15 वर्ष त्या ज्या संस्थेच्या पगारी नोकर होत्या त्या संस्थेच्या आडमुठेपणामुळे वाया गेली. या संस्थेने फैय्याजबाईंना फक्त रिप्लेसमेंटसाठी, भूमिकांसाठी वापरून घेतलं. वीज म्हणाली धरतीला मधील जुलेखा, कट्यार काळजात घुसलीमधील झरीना याच काय त्या त्यांच्या वाट्याला आलेल्या फ्रेश भूमिका होत्या. पण वाट्याला आलेल्या अशा मोजक्या भूमिकांमध्येही फैय्याजबाईंनी असे रंग भरले की त्यांच्या कारकिर्दीची पायाभरणी केली. फैय्याजबाई आजवर टिकून आहेत त्या या मोजक्या भूमिकांमुळे. फैय्याजबाईंच्या अभिनयाचं झालं तेच त्यांच्या गाण्याचंही. खुद्द गझल सम्राज्ञी बेगम अख्तर यांनी फैय्याजबाईंना गाशीद म्हणून स्वीकारण्याची तयारी दाखवली होती. मुंबईत आल्या की अख्तरबाई या फैय्याज यांना आपल्या साथीला घेत. कुटुंबाची जबाबदारी अंगावर असल्यामुळे नाटकातलं करिअर सोडून लखनौला जाऊन बेगम अख्तर यांच्याकडून गाणं शिकणं फैय्याजबाईंना शक्य झालं नाही. अर्थात परिस्थितीने साथ दिली नाही. तरी देखील फैय्याजबाईंनी गायिका, अभिनेत्री म्हणून आपलं करिअर घडवलंच. बाईंच्या वैशिष्ट्यपूर्ण आवाजामुळे आजवर सी. रामचंद्र, जयदेव, मदन मोहन अशा संगीतकारांकडे त्या गायल्या. आचार्य अत्रे रंगकर्मी पुरस्कारामुळे बाईंच्या कलेचं चीज झालं असं म्हणावं लागेल. एका साहित्य संमेलनामध्ये अभिनेत्री फैय्याज यांना भेटण्याची मला संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजते. फैय्याज यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.